या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आता त्याचं लग्न झालं, सर्वेला माहित आहे. लग्नात बोलावलं का तुम्हाला? लाडल्या बहिणीला बोलावलं काय? नाही, कारण त्याला तेव्हा शरम येत होती, आपली शरम येत होती, आपल्या बहिणीची शरम येत होती. कारण त्याचं स्टँडर्ड आता एकदम वाढलं की नाही? पहिले आपल्या झोपडीत येत होता, आपल्या ताटात जेवत होता, फाटले फुटले कपडे घालून. आता 10-10 हजाराचा शर्ट घालणारा आमदार खरंच आपल्याला बहीण म्हणे का?
बेनोडा येथील राधाकृष्ण मंगल कार्यालय येथे भाजपातर्फे लाडक्या बहिणीच्या मेळाव्यात अर्चनाताई मुरुमकर यांनी आणखी एकदा आमदार देवेंद्र भुयार यांच्यावर जोरदार टीका केली.
आता विमलताई भलावींनी सांगितलं, म्हणे ह्या गावामध्ये 8-8 दिवस नळ नव्हता येत म्हणे. खरं आहे की नाही? 8 दिवस नळ नव्हता येत, तेव्हा आमचे बोंडे साहेब यांनी पाणी पुरवठ्याची व्यवस्था केली आणि आज नाही 8 दिवस तर 5 दिवस तरी नळ मिळते. मिळते की नाही? पाणी येते की नाही 5 दिवस? 5 दिवसानंतर 2017 मध्ये आपण जिल्हा परिषद सदस्याला निवडून दिलं असतं तर नळ किती दिवसांनी आला असता? एक दिवस आड तरी आला असता. पण आपण काय केलं? आपण ढोंगी माणसाला निवडून दिलं, जो आपल्या समोर पदर पसरत होता. माणसाला पदर असते का? असते का माणसाला पदर? नाही, पण ढोंगी माणसाला असते. ढोंगी माणसानं पदर पसरवला, आपण त्याला आपल्या कुटुड्यातले पैसे दिले, 10-10 रुपये दिले, 5-5 रुपये दिले. मी भीमडीला गेली तेव्हा एका आजोबाला म्हटलं, आजोबा तुम्ही 50 रुपये दिले होते का हो? नाही म्हणे बाई, मी 1000 रुपये दिले होते म्हणे. त्यांनी गरीबाला नाही सोडलं, त्यांनी आदिवासीला नाही सोडलं, त्यांनी कोणाला सोडलं नाही. आता लाडकी बहीण योजना देवेंद्र फडणवीस साहेबांनी चालू केली, एकनाथ शिंदे साहेबांनी चालू केली आणि श्रेय कोण घेत आहे? श्रेय आमदार घेऊन राहिला. आता 1 सप्टेंबरला कार्यक्रम होता, तुम्ही गेले असाल, गेले होते की नाही? नाही गेले होत्या, म्हणजे तुम्ही हुशार आहे, तुम्हाला माहित आहे यांना आपल्याला वारंवार आपल्याला बेवकूफ बनवलेला आहे. तो आपल्या घरी येत होता, काय म्हणत होता?
तू माझी मावशी, तू माझी बहीण, तू माझी काकू, मी तुमच्या घरी जेवतो. अतिथी देवो भव असते. आपल्या घरी आलेल्या पाहुण्याला आपण कधीच उपाशी पाठवत नाही. 2019 मध्ये काय झालं? डॉक्टर साहेब बोंडे मॅडम आपल्यासाठी सतत राब राब राबल्या. जे विकास कामं आणायचे होते ते आपल्या सर्कलमध्ये आणले, पण तरीही आपण बळी पडलो. आपण काय केलं? आपण बोंडे साहेबाला निवडून दिलं नाही. आताच माझा संवाद झाला महिलांसोबत. कोणाचे घरकुलचे प्रॉब्लेम आहे, कोणाचे नालीचे प्रॉब्लेम आहे, कोणाचे शौचालयाचे प्रॉब्लेम आहे. अगर 2017 मध्ये 2019 मध्ये आपण खऱ्या माणसाला निवडून दिलं असतं तर हे प्रॉब्लेम राहिले असते काय? नाही राहिले असते. म्हणून आपण कधी कधी काय करतो, भावनात वाहतो, भावनात वाहून जातो ना चांगल्या माणसाला निवडून न देता एखाद्या लंपट ढोंगी माणसाला निवडून देतो. आता आपल्यासाठी एवढी मोठी योजना आली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी. आता काय, देवेंद्र नाव देवेंद्र, देवेंद्र भाऊ न देवेंद्र फडणवीस साहेब, हे दोघांचे देवेंद्र देवेंद्र नाव आहे, त्याच्यामुळे याच्यातही तो फायदा उचलून राहिला. काय म्हणते तो, हे लाडकी बहीण योजना मी चालली म्हणते, म्हणते की नाही म्हणत ना. आता काय झालं माहितीये का? आता त्याचं लग्न झालं, सर्वेला माहित आहे. लग्नात बोलावलं का तुम्हाला? लाडल्या बहिणीला बोलावलं काय? नाही, कारण त्याला तेव्हा शरम येत होती, आपली शरम येत होती, आपल्या बहिणीची शरम येत होती. कारण त्याचं स्टँडर्ड आता एकदम वाढलं की नाही. पहिले आपल्या झोपडीत येत होता, आपल्या ताटात जेवत होता, फाटले फुटले कपडे घालून. आता 10-10 हजाराचा शर्ट घालणारा आमदार खरंच आपल्याला बहीण म्हणे का? आता बहीण म्हणण्याचं काय कारण आहे माहिती आहे काय? आता इलेक्शन आलं, 5 वर्षात तुम्ही 5 वर्ष नाही, 2017 पासून तर 2000 आता 24 आहे, याच्या मधात कधी तुम्ही आमदाराला तुमच्या घरी पाहिलं काय? करोनात पाहिलं काय? करोनामध्ये, करोनात खासदार अनिलजी बोंडे साहेब, आमच्या आई साहेब बोंडे मॅडम या घरोघरी फिरल्या, घरोघरी त्यानं गोळ्याचा वाटप केला. त्यावेळेस आमदार ढोंगी आमदार सलाईन लावून हॉस्पिटलमध्ये भरती होता. त्या करोनाच्या वेळेस कुठे गेला होता? आपण निवडून कशासाठी साठी देतो का हा जो लोकप्रतिनिधी आहे तो आपल्या सुखा दुखात कामी पडला पाहिजे, याच्यासाठी निवडून देतो का नाही देत? देतो का नाही देत? देतो ना. मग ह्या त्यावेळेस कुठे गेला होता तो? करोनाच्या वेळेस का नाही आला? एवढं जास्त करोना वाढला होता काय तो आपल्या इकडे येऊ नाही शकत होता? मग बोंडे साहेब कसे आले? आले की नाही आले तुमच्या घरापर्यंत? हा प्रश्न आहे. आता 2024 मध्ये इलेक्शन आहे म्हणून तो आता काय करून राहिला? आता पेट्या वाटून राहिला, आता साड्या वाटून राहिल्या. हे पेट्या वाटप आहे, साड्या वाटप आहे, पैसा वाटप आहे, सर्व आपलंच आहे. हे जेवढं लुटायचं आहे लुटून घ्या, कारण यानं झोळी पसरून आपल्याच पासून नेलेला आहे. नेला आहे की नाही आहे? नेला आहे. म्हणून काही विचार करायचा नाही आपल्याला, आपल्याला त्याचा विचारच नाही करायचा आहे. आता आपल्याला आपला विचार करायचा आहे का यानं आपल्या प्रेमाचा घात केला, प्रेमाचा घात केला म्हणून यालाही तसंच उत्तर देऊ. कारण लाडली बहीण कोणाच्या कमी राहिलेली नाहीये. ते सत्ता आणू शकते तर सत्ता पलटवू शकते. तुम्ही त्याला निवडून आणू शकता तर तुम्ही त्याला पाडवू शकता. एवढी ताकद लाडकी बहीण मध्ये आहे, आज आहे. तुम्हाला माहित आहे, मध्य प्रदेश मध्ये 29च्या 29 सीटा ह्या आपल्या भगिनीनं आणल्या आहे. आणल्या की नाही? म्हणून आपली ताकद आता आपल्याला दाखवायची आहे. ह्या ढोंगी माणसाला आपल्याला इथून हद्दपार करायचा आहे. ते हद्दपार फक्त महिलाच करणार, कारण त्या आमदाराच्या टार्गेट तुम्हीच आहे. कारण त्याला माहित आहे माणसं त्याच्या हाती लागणार नाही आहे. म्हणून आपल्या ज्या भगिनी आहे, भोळ्या भगिनी आहे, यालाच तो टार्गेट करून राहिला. आता महिलांच्या खात्यामध्ये तो हजार हजार रुपये टाकून राहिला. एवढ्या दिवस तर कुठे गेला होता तो? आम्हाला त्याचे पैसे नाही पाहिजे होते. आम्ही तर निवडणुकीसाठी पैसे दिले होते, त्याला निवडून आणण्यासाठी पैसे दिले होते. आपण पैशाचा लोभी आहे का? आहे का पैशाचा लोभी? सांगा. नाही आहे. म्हणून तो आता आम्हीच देऊन राहिला. का मी म्हणते पैशानं निवडून येतो म्हणते, कामं नसन केले तरी. म्हणून त्याला त्याची जागा दाखवून द्यायची आहे. लाडकी बहीण योजना देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणली, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्यापर्यंत आणली ना. श्रेय कोण घेते? आमदार घेते. काय म्हणते, तुम्ही मला हे 1500 रुपये आणले म्हणते, हे 1500 रुपये आताचे ना 3000 मी नंतर देईन म्हणते, त्याच्या खिशातून देणार आहे म्हणते. असं मी आता माझ्या मिटिंगा चालू आहे तर महिला सांगते, खरंच या 3000 त्याच्या जवळ देणार काय? ज्यांना आपल्यापासून पैसा नेला तो आपल्याला 3000 देणार हे कोणालाही समजते. म्हणून त्याच्या आमिषाला बळी जायचं नाही आहे. तुम्हाला माहित आहे, 2019 मध्ये सकाळी 7 वाजता त्यांनी आपली गाडी जाळली. माहित आहे का नाही आहे? त्यानं व्हिडिओ काढला. अरे, व्हिडिओ काढता तर थोडा व्यवस्थित काढता. तिथं गाडी जाळली नाही तो उभा आहे, तो धडाधड दिसून राहिला का गाडी गाडी जाळली. कोण जाळली? दोघच माणसं होते, एक ह्या जाळले तर तो जाळलेचा मित्र होता, कोण होता, तर थोडासा व्यवस्थित तर काढता. मग सर्वात जास्त पब्लिक जेव्हा जमा झाली तेव्हा तो ढसा ढसा लढू लागला. व आम्हाला शरम आली महिलांना. आपणच बदनाम आहे का आपण लढतो म्हणून जास्त, पण आपल्यापेक्षाही जास्त ढसा ढसा तो लढत होता. म्हणजे आपल्याला त्यानं आपल्या प्रेमाचा घात केला ते.
बाकी नाही.